Maharashtra सरकारच्या महिला व बालविकास विभागाच्या मार्फत Maharashtra मधल्या दहा हजार गरजू महिलांना पिंक ई रिक्षा वाटप करण्यात येत आहे. सवलतीच्या दरामध्ये पिंक रिक्षा उपलब्ध करून देण्याच्या सरकारच्या योजनेची आज नागपूरमध्ये सुरुवात झाली आहे. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री devendra fadnavis, मंत्री अदिती तटकरे उपस्थित आहेत. आज निवडक पन्नास महिलांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ई रिक्षांचं वाटप करण्यात आलं.
प्रकाश आणि पाऊस ज्यांची नावं घेण्यात येत आहेत त्यांनी कृपया लवकरात लवकर व्यासपीठापर्यंत यावं. सर्वप्रथम प्रीती शिरपूरकर, शिल्पा गायकवाड.
संपूर्ण राज्यात मोठ्या प्रमाणावर ई रिक्षा चालतात आणि प्रत्येक शहरामध्ये आपण ई रिक्षा पाहतो. मात्र आता राज्यातील आठ प्रमुख शहरांमध्ये आणि जिल्ह्यांमध्ये अशा पद्धतीच्या गुलाबी रंग रंगाच्या ई रिक्षा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. Maharashtra सरकारच्या महिला व बालकल्याण विभागाकडून राज्यातील आठ शहर आणि जिल्ह्यांमध्ये जवळपास दहा हजार ई रिक्षा जे आहेत त्या महिलांना उपलब्ध करून दिल्या जात आहेत आणि या दहा हजार ई रिक्षाच्या माध्यमातून त्या त्या जिल्ह्यामध्ये महिलांना एक रोजगाराची संधी निर्माण होईल अशा पद्धतीची ही संपूर्ण योजना आहे. आणि Maharashtra चे मुख्यमंत्री devendra fadnavis आणि महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते आज नागपुरात निवडक पन्नास महिलांना या पिंक ई रिक्षाची चे वाटप करण्यात आले आहे. या ई रिक्षाच्या एकूण किमतीपैकी Maharashtra शासन वीस टक्के अनुदान देत आहे, तर जे लाभार्थी महिला आहेत त्यांना दहा टक्के रक्कम डाऊन पेमेंट म्हणून भरायची आणि उर्वरित सत्तर टक्के रक्कम जी आहे ती सवलतीच्या दरावर कर्ज म्हणून उपलब्ध करून दिली जात आहे. त्यामुळे महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक अभिनव पाऊल जो आहे तो महिला व बालकल्याण विभागाकडून उचलण्यात आलेला आहे आणि या, या माध्यमातून एका प्रकारे महिलांचं सक्षमीकरण व्हावं, त्यांना रोजगार मिळावा यासाठी ही जी योजना आहे ती राबवली जात आहे. याच्यामध्ये कायनेटिक ग्रीन ही जी कंपनी आहे त्यांचाही सहयोग जो आहे तो Maharashtra सरकारला मिळतोय आणि आज या योजनेचा नागपुरात शुभारंभ झाला आहे. कॅमेरामॅन मिथुन आदमनेसह रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.